लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 9 जानेवारीच्या भागामध्ये नैना खूप चिडलेली असते आणि ती कलाकडे येते. काय तुला गरज होती हे सगळं करण्याची? तू का सौरवला भेटायला गेली होतीस? यावरती कला सांगते, ताई मला तुझी काळजी वाटत होती आणि म्हणून मी या सगळ्यामध्ये त्याला विचारायला गेले होते. यावरती चिडलेली नैना सांगते, तुला माझी काळजी करण्याची काहीही गरज नाही आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये ना माझा नवरा समर्थ आहे, माझी सासू आहे, माझी काळजी घेण्यासाठी तुम्हाला कुणालाही हे सगळं करण्याची काहीही गरज नाही आहे. खबरदार खबरदार जर या सगळ्यामध्ये माझ्यासोबत हे असं काही वागण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे. असं म्हणत या सगळ्यामध्ये आता मात्र इकडे ती कलाला ओरडत असते. कला म्हणते, ताई ऐक ना, अगं तुझं पोट थोडंसं खाली सरकल्यासारखं वाटतंय. त्यावरती मग आता इकडे नैना म्हणते, झालं, तू माझ्या पोटाकडे कशाला बघतेस? यावरती कला सांगते, अगं तसं नाही, म्हणजे त्या दिवशी रजनी मॅडमसुद्धा आता सांगत होत्या की हे असं पोट खाली सरकलेलं दिसणं किंवा असं वाटणं ही गोष्ट चांगली नाही आहे गं ताई, तुला काही होत तर नाही आहे ना? यावरती आता इकडे नैना सांगते, झालं, आता सगळ्यांना जाऊन तू हे सुद्धा सांग आणि आता सगळ्यांना उगाचच टेन्शन दे. अगं माझे दिवस भरत आलेले आहेत, दिवस भरत आल्यामुळे मला या सगळ्यामध्ये असं पोट खाली वगैरे होणं ह्या गोष्टी होत असतात. तुझं काय चाललंय? तू निघ आत्ताच्या आत्ता इथून. असं म्हणत ती याच्यामध्ये आता मात्र ताबडतोब नैना तिकडून निघून जाते आणि आता ती विचार करते, ह्या कलाच्या समोर जास्त वेळ थांबण्यात काही अर्थ नाही आहे, कारण जर का ही इकडे आता थांबली तर हिला काही गोष्टी कळल्या तर, म्हणून ती तिकडून निघून जाते. तोपर्यंत कला आता विचार करत बसलेली असताना अद्वैत तिकडे येतो आणि आता अद्वैत इकडे म्हणायला लागतो, काय माझाच विचार करतेस की काय? यावरती कला म्हणते, का रे तू इतका स्वतःला काय इम्पॉर्टन्स देतोयस की तुला असं वाटतंय की मी तुझाच विचार करते? मी तुझा विचार का बरं करेन? असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो, हे बघ बाजूला हो, तू माझ्या साईडवरती बसलेली आहेस. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कला सांगायला लागते, अरे 2 मिनिट थांब. पण अद्वैत काही 2 मिनिटसुद्धा आता थांबायला तयार नसतो. मग आता अद्वैत कलाच्या एक एक करत एक एक करत सगळ्या वस्तू इकडे तिकडे पसरून देतो आणि आता वस्तू इकडे तिकडे पसरून दिल्यावरती कला चिडते, काय चाललंय तुझं, काय करतोयस तू हे सगळं? यावरती अद्वैत सांगतो, मला झोपायचं आहे आणि तू माझ्या साईडला पसारा करून बसलेली आहेस आणि त्यामुळे मी आता हा तुझा सगळा पसारा फेकून देणार आहे. असं म्हणत आता अद्वैत तिचा सगळा पसारा फेकून देतो. कला चिडते आणि काय चाललंय काय तुझं? मग कला बिचारी आता सगळं आटपते आणि झोपी जाण्याचा प्रयत्न करते. अद्वैत इकडे आपल्या जागेवरती छानपैकी झोपी जातो आणि त्याच वेळेला दुसऱ्या दिवशी सकाळी कला निवांतपणे झोपलेली असते.
कला ज्या वेळेला निवांत झोपलेली असते तिला आता सारखं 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 आपल्या तोंडावरती कुणीतरी फडकं फिरवल्याचा भास होत असतो. कला इकडे तिकडे पाहत असते पण तिला कुणीच दिसत नसतं. त्यावेळेला मग मात्र ती सांगते, चांदेकर चांदेकर गप्प बस ना, काय चाललंय तुझं? असं म्हटल्यावरती ती आता उठते आणि साडीच्या त्या बाजूला पाहते तर काय, तिला कुठेही अद्वैत आता दिसत नाही. गेला कुठे हा चांदेकर? तेवढ्यात मागून येऊन अद्वैत तिला घाबरवण्याचा प्रयत्न करतो. भॉ असं केल्यावरती कला म्हणते, काय चाललंय काय तुमचं, वेड्यासारखं काहीतरी करू नका. यावरती अद्वैत म्हणतो, चल निघ, अजून तयार का नाही झालेली आहेस? कला म्हणते, तयार कुठे जायचंय तयार होऊन? यावरती अद्वैत सांगायला लागतो, अगं तूच तर काल माझ्याकडे गोष्ट मागितली होतीस ना की मी कॉलेजला असताना माझे दिवस कसे घालवायचो हे तुला पाहायचं होतं ना, चल ना मग, इतकी बडबड करतेस पण निघायच्या वेळेला असा उशीर करून चालणार नाहीये, मी ऑलरेडी रेडी आहे. तुला जर का मी कॉलेजमध्ये दिवस कसे घालवायचो, मजा मस्ती कशी करायचो हे जर का पाहायचं असेल तर आत्ताच्या आत्ता माझ्यासोबत चल. असं म्हणत अद्वैत कलाला लवकरात लवकर आपल्यासोबत येण्यासाठी सांगत असतो. कला मात्र म्हणते, अच्छा मग हे आधी सांगायचंच ना मला, आत्ता 2 मिनिटात मी रेडी होते. अद्वैत म्हणतो, जर 2 मिनिटात रेडी नाही ना झालीस तर मी इथून निघून जाईल. कला म्हणते, तुला मी अशी वेळच जाणू देणार नाहीये. मग कला पटकन तयार होते आणि आता अद्वैतसोबत जाण्यासाठी निघते. यावरती आता अद्वैत म्हणतो, अगं तू नेहमीच जर का इतकी पटकन तयार झालीस तर काय बघायलाच नको. यावरती कला म्हणते, तू नेहमीच जर का अशीच चांगले गोष्टी करणार असशील तर काय हरकत आहे. असं म्हणत दोघंजणं आता अद्वैत ज्या ठिकाणी ह्याच्या वेळेला कॉलेजमध्ये असताना जे काही एन्जॉयमेंट करायचा, जे काही करायचा ते सगळं पाहण्यासाठी कला खूप एक्सायटेड असते आणि ती अद्वैतसोबत बाहेर पडते. बाहेर पडल्यावरती ती आता कारच्या दिशेने जायला लागते. तर तिला अद्वैत म्हणायला लागतो, तिकडे कुठे, तिकडे नाही जायचंय. यावरती कला म्हणते, मग जायचं तरी कुठे? यावरती अद्वैत म्हणतो, बाईकवरती. कॉलेजमध्ये असताना माझ्याकडे काही कार नव्हती, कारमधून मी कधी गेलोच नाही. कॉलेजला असताना मी बाईकवरतीच जायचो ना. मग तोच सगळा फील एन्जॉय करण्यासाठी आता कॉलेजला जायचं असेल तर आपल्याला कारने जायचं नाही आहे, तर आपल्याला इकडे बाईकने जायचं आहे. असं म्हणत तो आता कलाला बाईकवरती बसायला सांगतो. ज्या वेळेला तो कलाला बाईकवरती बसायला सांगतो, कला खूपच खुश होते आणि बाईकवरती बसून आता ताबडतोब ती अद्वैतच्या सोबत जायला निघते. कला विचार करते, नाही नाही, आज काहीतरी मला आता भन्नाटच पाहायला मिळणार आहे.
काय आता ह्या चांदेकरच्या मनात आहे आणि हा या सगळ्यामध्ये नाविन्यपूर्ण मला काय दाखवणार हे सगळं पाहण्यासाठी कला खूप खूप उत्सुक असते आणि खूप एक्सायटेड असते. कला विचार करते, चला हा चांदेकर त्याच्या या लाईफमध्ये तरी कसा होता हे मला नक्कीच पाहायला मिळणार आहे. असं म्हटल्यावरती आता मात्र कला तिकडे त्याच्या मागे बसते आणि आता गाडीच्या इकडे जायला निघते. कलाला खूप आनंद होतो आणि आता अद्वैत सांगत असतो, नीट नीट जरा नीट हे बांध, नीट तुझे केस बांधून ठेव, तुझा पदर नीट पकड, असे केस वाऱ्यावरती उडतायत, असा पदर तुझा वाऱ्यावरती उडतोय हे चालणार नाहीये. कला म्हणते, अरे मला नीट बसू तर दे, तुझं काय चाललंय? असं म्हणत कला आणि अद्वैत गाडीवरती सुद्धा आता दोघंजणं भांडत असतात आणि दोघंजणं गाडीवरती सुद्धा आता एकमेकांना बडबड गडबड या सगळ्या गोष्टी करतच असतात. तोपर्यंत आता मात्र इकडे दोघंजणं एका चहाच्या टपरीवरती येतात. चहाच्या टपरीवरती आल्यावरती अद्वैतला कला म्हणते, हे इथे कुठे आलास तू? यावरती अद्वैत म्हणतो, अगं मी कॉलेजला असताना इकडेच यायचो. यावरती कला म्हणते, काय, मला तर या गोष्टीवरती विश्वासच बसत नाहीये की तू कॉलेजला असताना तू चहा प्यायचास, मग आता या सगळ्यामध्ये ही सगळी कॉफी आणि ही सगळी तुझी नाटकंच म्हणायला लागतील. यावरती अद्वैत म्हणतो, तुला माहीत नाहीये का, चहाच्या टपरीवरती सुद्धा आपल्याला कॉफी मिळते आणि मी तीच कॉफी प्यायला इकडे यायचो. तुला काय प्रॉब्लेम आहे मला कळतच नाहीये, चल तुला दाखवतो चहाच्या टपरीवरती कॉफी कशी मिळते ते. असं म्हणत तो कलाला घेऊन आता चहाच्या टपरीवरती येतो आणि तिला कॉफी आता कशी इथे मिळते हे पाहायला सांगतो. नेहमीचे काका आता अद्वैतला पाहतात. अद्वैत म्हणतो, काय काका ओळखलत का? यावरती काका सांगायला लागतात, अरे अद्वैत चांदेकर तू, असं म्हणत काका खूपच खुश होतात आणि या सगळ्यामध्ये अद्वैतचं कौतुक करायला लागतात आणि अद्वैतला बसायला सांगतात. यावरती अद्वैत सांगायला लागतो, काका आज तुमच्या हातची कॉफी पिण्यासाठी मी इकडे आलेलो आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र काका म्हणतात, अरे वा, खरंच तू माझ्या हातची कॉफी प्यायला आलास, ही गोष्ट मला तर खूपच आवडलेली आहे. आणि ही कोण तुझी कारभारीण काय? यावरती आता कला आपल्या गळ्यातलं मंगळसूत्र दाखवते आणि हो मी याची कारभारीण. त्यानंतर मग काका कॉफी करण्यासाठी गेल्यावरती अद्वैत म्हणतो, काय गरज काय होती गळ्यातलं मंगळसूत्र दाखवत बसायची? यावरती कला म्हणते, अरे त्यांना कसं कळणार की मी तुझ्यासोबत कॉफी प्यायला आले, मी कोण आहे, मी काय आहे, ही गोष्ट त्यांना कळायला नको का? त्यासाठी मी हे दाखवलं, तुझा काय प्रॉब्लेम आहे? यावरती अद्वैत म्हणतो, काही नाही, हे काय दाखवायची गरज नव्हती, त्यांनी स्वतःहूनच तुला विचारलं होतं ना की तू कारभारीण आहेस का, त्यांनी ऑलरेडी ही गोष्ट जर का ओळखली होती तर तुला ही गोष्ट दाखवायची काही गरजच नव्हती. कला म्हणते, तू गप रे, तुला प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काहीतरी वाद असतोच. मग तोपर्यंत काका आता कॉफी छानपैकी घेऊन तिकडे येतात आणि कॉफी घेऊन आल्यावरती ते दोघांना कॉफी देतात.
अद्वैत म्हणतो, प्रत्येक घोट प्यायचा आहे हा, एक सुद्धा घोट याचा वेस्ट नाही घालवायचा. कला म्हणते, खूपच छान कॉफी आहे आणि दोघंजणं कॉफी एन्जॉय करत असतात. हे सगळं चालू असताना आता मात्र अद्वैत उठतो आणि आता तो कलाला म्हणतो, कशी होती कॉफी? कला म्हणते, खूप छान. त्यानंतर काकांना पैसे देण्यासाठी तो आता पुढे येतो. ज्या वेळेला काकांना पैसे देण्यासाठी तो येतो त्याच वेळेला इकडे आता 500 रुपयाची नोट बघून काका म्हणतात, अरे इतके पैसे, अरे फक्त तर 40 रुपये झालेत ना. यावरती अद्वैत म्हणतो, 40 रुपये झाले ते फक्त कॉफीचे, पण कॉफीचे जरी 40 रुपये झाले असले तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तुम्हाला प्रेमाचे पैसे, हे उरलेले पैसे प्रेमाचे, असं म्हणत तो आता ते पैसे देतो. आणि काका सांगतात, खरंच इतका मोठा साहेब झालास ना तरीसुद्धा तू काही बदलला नाहीस पोरा, असा सुखी राहा. असं म्हटल्यावरती मग मात्र अद्वैत आता त्यांच्या पाया पडण्यासाठी पुढे येतो. ज्यावेळेला अद्वैत पाया पडतो त्यावेळेला काका सांगतात, पोरा आता लग्न झाले ना, आता एकट्याने पाया पडायचा नसतो बरं का, काही झालं तरीसुद्धा जोडीने पाया पडायचं, जोडीने पाया पडल्यावरती मगच आता आशीर्वाद मिळतो. त्यानंतर मग आता कलासुद्धा येते आणि दोघंजणं मिळून या सगळ्यामध्ये काकांच्या पाया पडतात. काका त्यांना आशीर्वाद देतात आणि काका सांगतात, या बघ आता येत जा रे अधूनमधून भेटायला, कसं आहे जरा म्हातारा झालोय ना मी. यावरती अद्वैत सांगायला लागतो, काका तुम्ही आणि म्हातारे नाही हं, तुम्ही चिरतरुण आहात, तुम्ही स्वतःला कधीही म्हातारे म्हणवून घ्यायचं नाहीये. असं म्हटल्यावरती काका म्हणतात, हो रे बाबा हो, मी स्वतःला कधीही म्हातारा म्हणणार नाही. तूच काय, तुझी पोरं सुद्धा माझ्याकडे चहा प्यायला येऊ दे, तोपर्यंत मी या सगळ्यामध्ये व्यवस्थितरित्या ठणठणीत राहणार आहे. असं म्हणत काका या सगळ्यामध्ये आता अद्वैतला हे करतात आणि खरंच छान आयुष्य पुढचं जाऊ दे म्हणून आशीर्वाद देतात. मग आता कला आणि अद्वैत तिकडून बाहेर पडतात. अद्वैत कलाकडे पाहतो. कला म्हणते, चांदेकर मला खरंच वाटलं नव्हतं की कॉलेजला असताना तू एक असा प्रकारचा मुलगा असशील. त्यावरती अद्वैत म्हणतो, हो कसं आहे ना, कॉलेजला असताना मी असाच होतो, कॉलेजला असताना मी कधीही असा ह्याचा हे सगळं केलंच नाही. कला म्हणते, मला वाटायचं की तू खूप असा माजोरडा वगैरे आहेस. अद्वैत म्हणतो, माजोरडा? कसला माजोरडा? अगं मी सुद्धा साधा एक माणूस आहे, फक्त मी कधी या गोष्टीचा शो ऑफ करत नाही. कला म्हणते, अरे शो ऑफ कुणी साधेपणाचा करतच नसतं, शो ऑफ करायचा असतो तो 5 स्टारमध्ये जाणं, तिकडे महागडं खाणं, या सगळ्याचा शो ऑफ केला जातो, पण तू या सगळ्याचा कधी शो ऑफ केला नाहीस, खरंच मला तुझं खूप कौतुक वाटते. यावरती अद्वैत म्हणतो, आहेच मी, कौतुक करण्यासारखाच आहे मी, कौतुकास्पद, कौतुकप्रिय कौतुक हे असं तसं तो काहीही बोलायला लागतो. कला म्हणते शांत शांत, चला आता आपल्याला कुठे जायचं आहे असं म्हणत आता अद्वैत कलाला तो कॉलेजमध्ये असताना जी मिसळ खायचा त्या मिसळीच्या स्टॉलवरती आता तिकडे घेऊन चाललेला असतो. इकडे नैना विचार करत असते, नाही दिवसेंदिवस माझ्यासाठी परिस्थिती खूप कठीण होत चाललेली आहे. दिवसेंदिवस या सगळ्यामध्ये मी आता या प्रकरणामध्ये जास्तच अडकत चाललेली आहे. आज या कलाने मला हे सगळं म्हणजे मला कलाला संशय आला आणि कलाने या सगळ्यामध्ये मला जर का जाब विचारलाय तर उद्या कुणालाही संशय येऊ शकतो, काय करू? आणि आता सगळेच जण बाळ कधी येणार हे पण विचारतायत, काय करायचं खरंच कळत नाही. आत्ता तरी सध्या त्याला पैसे देण्याशिवाय माझ्याकडे पर्याय नाही आहे. काहीही झालं तरीसुद्धा पैसे द्यायला पाहिजेतच, पण हल्ली कॅश पण घरात कुणाच्या नसते आणि आता या सगळ्यामध्ये कॅश नसल्यामुळे आता सगळे ऑनलाईन पे करतात आणि त्यामुळे मला कुणाचे पैसे पण नाही चोरता येणार. काय करू काय करू? आणि आता त्याच वेळेला तिला आठवतं, नाही नाही बाकी कुणाकडे कॅश असली नसली तरी आबांचं ऑनलाईन व्यवहार होत नाहीत. आबा बऱ्याचदा कॅशनेच व्यवहार करत असतात आणि त्यामुळे आत्ताच्या आत्ता मला आबांच्या खोलीत जायला पाहिजे. आबांच्या खोलीत जाऊन मला या सगळ्यामध्ये त्यांना आता पैसे काही आहेत का हे पाहायला पाहिजेत असं म्हणत नैना आता आबांच्या खोलीमध्ये चोरी करण्यासाठी निघते आणि काहीतरी तिकडे मिळणार याची तिला गॅरंटी असते. तोपर्यंत इकडे आता अद्वैत आणि कला जे कॉलेजला असताना अद्वैत आता मिसळ जिथे खायचा त्या ठिकाणी आलेले असतात. त्यावेळेला अद्वैत म्हणतो, अरे हे मिसळचं दुकान बंद कसं? नेमकं त्यावेळेला ते मिसळचं दुकान बंद असतं. मग तो बाजूला चौकशी करतो, ओ दादा, हे पवारांचं मिसळचं दुकान आता बंद का आहे? यावरती तो माणूस सांगतो, अहो तुम्ही बऱ्याच वर्षांनी आलेला दिसतायत, कारण हे दुकान आत्ताच नाही तर वर्षानुवर्ष बंद आहे. यावरती आता इकडे अद्वैत म्हणतो, मग ते पवार गेले कुठे? त्यावरती आता इकडे सांगायला लागतो त्याला तो दुकानदार, अहो ते पवार आहेत ना, मिसळीचं स्टॉल बंद करून त्यांच्या ना मुलाकडे कधीच गेले, म्हणजे त्यांचा मुलगा मुंबईला असतो ना, त्यामुळे ते मुंबईला गेलेले आहेत. असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो, अरे बापरे, आता हे मिसळचं कसं काय होणार? त्यावरती कला म्हणते, काय रे, म्हणजे कमालच झाली तुझी, तू खरंच इकडे कॉलेजला असताना मिसळ खायचास? अद्वैत म्हणतो, कमाल काय कमाल, अगं मिसळ म्हणजे कोल्हापुराची शान आहे, कोल्हापुरामध्ये मिसळ खायला नाही म्हणजे सगळेजण मिसळ खाण्यासाठी येतात. कला म्हणते, नाही नाही, ही गोष्ट मला तर माहिती आहे रे, पण तुला ही गोष्ट माहिती असण्याची शक्यताच नाही आहे असं मला वाटलं, तुला कसं काय ही गोष्ट माहिती? यावरती अद्वैत म्हणतो, गप्प बस ग, मी कॉलेजला असताना इथे नेहमी नेहमी मिसळ खाण्यासाठी यायचो, तुझं काय आहे, तू कशाला या सगळ्यामध्ये मला आता अडकवण्याचा प्रयत्न करतेस? असं म्हटल्यावर ती कला म्हणते, असं काय करतोस, अरे ही मिसळ नाही तर नाही, पण तुला माहिती आहे ना खऱ्यांची मिसळ या जगात भारी, कोल्हापुरामध्ये सगळ्यात वर्ल्ड फेमस खऱ्यांची मिसळ आहे. चल तुला ती खऱ्यांची मिसळ खायला देते. आणि घाई काहीही नाही आहे बरं का, म्हणजे आता खऱ्यांची मिसळ बंद जरी झाली ना तरी स्पेशली तुझ्यासाठी दुकान उघडून तुला आता मिसळ खायला घालीन, तू कसली काळजी करतोस, चल. यावरती आता मात्र अद्वैत म्हणतो, हो काय, खऱ्यांची मिसळ काय? यावरती कला म्हणते, हो रे, पण खरं सांगू का तर मला वाटलं सुद्धा नव्हतं की तू अशा प्रकारचा मुलगा असशील, जो मुलगा इकडे चहाच्या टपरीवरती जाऊन कॉफी पितोय, मिसळीच्या स्टॉलवरती येऊन मिसळ खातोय आणि मित्रांसोबत अशा प्रकारच्या गप्पा टप्पा करतोय, अशा प्रकारचा तू मुलगा असशील असं मला कधी वाटलंच नव्हतं. अद्वैत म्हणतो, कसं आहे ना, आबांनी मला पहिल्यापासून सांगितलं होतं की पैसे कमवणं ही जरी गोष्ट महत्त्वाची असली तितकंच पैशाची बचत करणं ही सुद्धा महत्त्वाची गोष्ट आहे. आजच्या घडीला आला पैसा दिला उडवून अशा गोष्टी करून चालत नाहीत. आपल्याला या सगळ्यामध्ये पैसा थोडाफार तरी जपूनच वापरायला लागतो. आणि तेव्हापासून मला ना लिमिटेड पॉकेट मनी मिळायचा. लिमिटेड पॉकेट मनी मिळाल्यामुळे मग मला या सगळ्यामध्ये आता काटकसर करून पैसे वापरायला लागायचे. हे काटकसर करण्याची सवय मला कॉलेजपासून लागली. मग त्या पॉकेट मनीमध्ये 5 स्टार हॉटेल किंवा मोठं मोठं हे कधी परवडलंच नाही ना. मग या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी मी करायचो. तुझं काय? यावरती कला म्हणते, तुझ्याकडे तर पैसे वापरायची मुभा तरी होती, पण आम्हाला पैसे वापरण्याची मुभासुद्धा नव्हती. आमच्याकडे पैसेच नव्हते ना, त्यामुळे हे पैसे असे खूप खर्च करायचे ही मुभा नसल्यामुळे आम्ही नेहमीच काटकसरीत राहायचो. म्हणजे आम्हाला गोष्टी पुरवून वापरणं ही पहिल्यापासून सवय. यावरती अद्वैत म्हणतो, हो. यावरती कला सांगते, पण तू तुझ्या कॉलेजच्या गोष्टी आहेस त्या अजूनही जपून ठेवल्यास, अजूनही तू तसा वारेमाप खर्च कधी करत नाहीस, मी नाही पाहिलं तुला खर्च करताना. यावरती अद्वैत म्हणतो, तेच तर आहे ना, आबांनी दिलेली कॉलेजमधली शिकवणूक मी कधीही विसरलो नाही. यावरती कला म्हणते, चला म्हणजे कोणत्या तरी बाबतीत आता आपण दोघंजण एकमेकांच्या सारखे आहोत म्हणायचं तर, काहीही गोष्टी आपल्यात कॉमन आहेत म्हणायच्या तर. यावरती अद्वैत म्हणतो, गप्प बस, काहीही बोलू नकोस. म्हणजे आता मी the Advait Chandekar आहे, काय कॉमन असणार? कला म्हणते, बरोबर आहे, कॉमन काय, माझ्या अंगात जो समजूतदारपणा आहे तो तुझ्या अंगात कुठून येणार, तुझ्या अंगात हा समजूतदारपणाच नाहीये. यावरती अद्वैत म्हणतो, झालं म्हणजे येऊन येऊन पुन्हा माझ्या ह्याच्यावरती आलीस, चल आता जायचं आहे ना. असं म्हटल्यावरती आता मात्र कला म्हणते, खरंच म्हणजे असा भुरकन गाडीवरती फिरणारा तू, असा मिसळ खाणारा, चहा पिणारा असा अद्वैत चांदेकर असशील असं मला कधी वाटलंच नाही. असं म्हणत कला मोठ्या टेचात आता मागे बसते आणि दोघंजणं आता दुसऱ्या डेस्टिनेशनवरती निघतात.
अद्वैत सांगत असतो, नीट पकडून बस नाहीतर पडशील. अद्वैत गाडी फास्ट चालवतो, कला त्याला घट्ट मिठी मारून बसते. इकडे तोपर्यंत आबांच्या खोलीतून पैसे चोरण्यासाठी नैना आलेली असते. नैना येते आणि आता ती आबांच्या खोलीत चोरी करायला लागते. काही कॅश मिळते का हे पाहत असते. तोपर्यंत इकडे आता पैसे चोरी करून ती तिकडून निघत असताना तिला आता रोहिणी पाहते आणि हिचं काहीतरी वेगळं चाललंय ही गोष्ट मात्र खरी. हिचं काय चाललंय, हिच्यावरती पाळत तर मला ठेवायलाच पाहिजे असं म्हणत रोहिणी तिचा पाठलाग करते. तोपर्यंत आता अद्वैतला भेटायला त्याचा एक मित्र येतो. मित्र आल्यावरती अद्वैत खूप खुश होतो. मित्र डायरेक्ट गाडी अद्वैतच्या इथे घेतो, कलाला तो प्रोटेक्ट करतो आणि आता अद्वैत त्याच्यावरती हात उगारतो. दोघांची अशी विचित्र भेट पाहून कलाला जरा आनंदच होतो की चांदेकर हे असं पण काही करतोय का. यावरती तो म्हणतो, काय रे इतक्या दिवसांनी भेटून वाटलं कसं? अद्वैत म्हणतो, मी ओळख करून देतो, ही माझी बायको कला. असं म्हटल्यावरती कलाला इतका आनंद होतो. पहिल्यांदा अद्वैतने कुणाला तरी ओळख करून देताना ही माझी बायको आहे अशी ओळख करून दिलेली असते आणि त्यामुळे कला खूपच खुश होते आणि अद्वैतकडे प्रेमाने पाहायला लागते.